खालापूर तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्प कृती प्रकल्प कृती समितीचे आज उपोषण मोरबे धरणाच्या या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी त्यांनी आंदोलन करताना त्यांनी सरकारला इशाराही दिलं आणि घोषणाबाजीही करण्यात आलं.
त्यामध्ये तमाम.
या घोषणाबाजीमध्ये त्यांनी आपल्या माग म्हणण्या आणि मागण्या ज्या आहेत घोषणांमध्ये देऊन त्यांनी आपला इशारा जो आहे सरकारला देण्यात आलेला आहे. आणि त्यांनी असं म्हटलं आहे, आम्ही मोरबे धरणाच्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत आणि त्यांनी थेट सरकारला इशारा केलेला आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत पुनर्वसन आहे करणं आणि दोन हजार तेरा आणि दोन हजार चौदाला जो समयस कॅन्सल केला या संदर्भामध्ये त्यांनी आज आंदोलन छेडलेलं आहे. आणि कृ नम मोरबा धरण प्रकल्प कृती समिती यांच्या माध्यमातून आज मोरबे धरणच्या किनारी असणाऱ्या वाडीमध्ये आज हा आंदोलन छेडण्यात येत आहे. आणि येत्या तीन दिवसामध्ये जर आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर पावसाळी अधिवेशनात या म्हणणं आमचं मांडावं, नाहीतर आम्ही म नवी मुंबई महानगरपालिकेला जाणारं पाणी या ठिकाणावरून बंद करण्यात येईल, असा इशारा थेट सरकारला मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीने देण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे आमचे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे मुख्य संपादक संतोष गोतारणे यांनी.
की ह्या उर्वरित जमिनीचा सर्वे करून ताबा आणि त्याप्रमाणे पुढचा निर्णय घेऊ. सहा वर्ष हे सर्वे करतात, सर्वे करून जातात. हे हा कुठला न्याय? हा पाऊस पडतोय, मी त्याच्यावर पंचनाम्यावर सही केले साहेब. बांधवांनो, तुम्हाला जर आमच्या आदिवासी वाड्यांचा पण व्हिडिओ काढा, तो पण दाखवा ना, महाराष्ट्रांना कळू द्या तुम्ही कसा पुनर्वसन केलाय, तुम्ही कसे या गोरगरीब जनतेला फसवलंय. आम्ही जर असं कायदा मागायला गेलो का आम्हाला पोलीस दाखवता, आम्हाला सगळे.
पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे. बेकायदेशीर बांधलेल्या मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू. इथल्या तरुणांना नोकऱ्या.
बांधव, आज आमचं हे मोरबे धरण होऊन कमीत कमी आमचं नव्वदला म तीस वर्ष झाली. तीस वर्षापासून या महाराष्ट्र शासनाने आमच्या सर्व प्रकल्पग्रस्तांना सर्व सुखसुविधेपासून आणि याच्यापासून वंचित ठेवलेलं आहे. आमच्या ह्या धरणग्रस्तांसाठी जो दोन हजार तेराचा जो कायदा लागू व्हायला पाहिजे तो आम्हाला लागू झालेला नाही आहे. आणि आमचे आज ह्या प्रकल्प समितीचे जे अध्यक्ष आहेत ते आज खूप वर्षापासून तीस वर्षापासून ह्या संघर्ष समिती ही पाठपुरा करते, पण शासन कुठल्याही पद्धतीने दखल घेत नाही आहे. आणि आत्ता ही दखल घ्यायला भाग पाडायलाच लावू आम्ही. आज आमच्या ह्या संघर्ष समितीच्या वतीने मी त्यांना मी आम्ही दोन तीन दिवसापूर्वी आमदार साहेबांनाही भेटलो. खूप दिवसापासून हे आमच्या मागे लागले होते, पण मी आज तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की मी आमदार साहेबांच्या मागे लागून हा येणारा अधिवेशन, आजपासून अधिवेशन चालू होतं आहे, ह्या अधिवेशनामध्ये ह्या मोरबे धरणाचा जो आवाज आहे हे ह्या मतदारसंघाचे आमदार महेशजी बालदी साहेब हे विधानसभेमध्ये आमचा तारांकित प्रश्न लावलेला आहे आणि तो तारांकित प्रश्न लावून हा मार्ग लवकरात लवकर मार्गी लावतील एवढी खात्री आहे. आणि
का एवढी गॅप स्टार्ट. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामध्ये असणाऱ्या चौक ग्रामपंचायत हद्दीमध्ये एकोणीसशे नव्वद मध्ये मोरबे धरणाची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर या ठिकाणी ग्रामस्थांना शासनाच्या माध्यमातून जो मोबदला आहे तो मिळालेला नाही. याकरता आज दिनांक रोजी कर्जत खालापूर या क्षेत्राला जोडणारा जो मार्ग आहे या मार्गालगत असणारे हा मोरबा धरण आहे. या मोरबा धरणच्या माध्यमातून आज कृती समितीच्या माध्यमातून जो उपोषण या ठिकाणी करण्यात येणार आहे, काय मागण्या आहेत त्यांच्या आणि एकोणीसशे नव्वद पासून सरकारने कशा पद्धतीने त्यांना या ठिकाणी न्याय दिलेला नाही आहे, त्यांना पुनर्वसनाची जी जागा आहे त्याच्या संदर्भात सुद्धा त्यांची काय मागण्या आहेत त्या मी जाणून घेतो. आणि माझ्यासोबत या ठिकाणी कृती समितीचे कार्याध्यक्ष मिरकुटे साहेब उपस्थित आहेत. मी मिरकुटे साहेबांकडून मी जाणून घेतो. साहेब, काय सांगाल आज आपण या ठिकाणी कृती समितीच्या माध्यमातून उपोषणाला बसताय, आपण सगळी मंडळी जी या ठिकाणी ज्या मोरबे धर्मामध्ये पुनर्वसन झालेली आहे ती सगळी सोबत घेऊन या ठिकाणी संघर्ष करण्यासाठी उतरलात, काय मागण्या आहेत ना, सरकारला काय आव्हान असणार आपलं?
आमच्या याला नव्वद साली जो धरण चालू झाला त्याला आज सुद्धा पुनर्वसनचा कायदा दिला लागू केला नाही, लाभक्षेत्राचा फायदा दिला नाही, उपजीविकेला साधन दिलं नाही, नोकरी किंवा बेकारी भत्त्याबद्दल निर्णय झाला नाही, पर्यायी जमीन किंवा साडेबारा टक्के जमीन, म्हणजे तीस वर्षात शासनाने एकही मुद्दा, ह्या मी बोललो इतक्या ह्याच्यात कोणताही मुद्दा शासनाने मान्य केला नाही. त्यामुळे नाविलाजास्तव आम्ही आज उपोषण आंदोलन व नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करण्याचा निर्णय आज नाविलाजास्तव आम्हाला घ्यावा लागतंय. माझी लोकप्रतिनिधींना विनंती आहे की तुम्ही विधानसभेत लहान लहान मुद्दे मांडता, पण ही पंधरा गावं विस्थापित केली, धरणात आमची जमीन शासनासाठी घेतली आणि ती जमीन तुम्ही नवी मुंबईला विकून टाकली. आज शासनाला जो उत्पन्न झाला असता तो उत्पन्न नवी मुंबई घेते आणि तो जर उत्पन्न शासनाला झाला असता त्याचा फायदा आज प्रकल्पग्रस्त आम्ही शासनाकडे मागू शकलो असतो. नवी मुंबईकडे मागितल्यानंतर नवी मुंबई बोलते कायदा वगैरे हे सगळे शासनाचे निर्णय शासनाने घ्यायचे आहेत. आम्हाला तशा पद्धतीचा पत्र आला, आम्ही त्यांना उत्तर दिलं.
की जर शासनाकडं सगळ्या मागण्या आहेत तर नवी मुंबईने स्वतः पुढाकार घेऊन या गोष्टी करता प्रयत्न करून या धरणाला पुन पुनर्वसन कायदा लागू करून घेऊन
आपल्याला ज्या वेळेस या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून पत्र येत आहे, त्या पत्राला आपण कृती समितीच्या माध्यमातून काय उत्तर दिलं आणि काय सांगाल नेमकं?
त्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं, जर का तुम्ही म्हणता का हे सर्व निर्णय शासन दरबारी आहेत, तुमचा काही संबंध नाही, मग तुम्ही आम्हाला उपोषण सोडायला किंवा आंदोलन करू नका असं बोलायला काय येता? धरण वास्तविक आमचं आहे, शासनाने शा शासनासाठी धरण घेतलं आणि ते तुम्हाला विकलं. तुम्ही ती सुद्धा तीन हजार कोटीचं धरण फक्त पाचशे कोटीत घेतलं, ते तुम्ही स्वस्तात घेतलं, पण लोकांच्या जमिनी, आदिवासींच्या यांच्या जमिनी घेतल्या. आज ते करोडपतीचे मालक होते, एक एक कोटीचा भाव तशी आहे तो भाव. आज आमचे सगळे शेतकरी करोडपती होते, दहा दहा एकर, पंधरा पंधरा वीस वीस एकर जमीन होते, दहा दहा वीस वीस कोटीचे मालक भूमिहीन झाले, बेरोजगार झाले, त्यांना काही नोकरी व्यवसाय राहिली नाही, त्यांना बेकारी भत्त्याबद्दल निर्णय घेतला नाही. आणि शासनाने महाराष्ट्रात काय करतं ते माहिती नाही, पण आमच्या धरणाबद्दल तीस वर्ष कायदा कोणताही कायदा न लागू करता आमच्यावर जो अन्याय केलाय त्यामुळे आम्ही इथं उपोषणाला बसलो.
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी पाहिलं की कृती समितीच्या माध्यमातून येत्या तीन दिवसामध्ये जर त्यांच्या ज्या मागण्या आहेत सरकारपर्यंत मान्य झाल्या नाही तर ते या ठिकाणी नवी मुंबईसाठी जो पाईपलाईन जी जोडलेली आहे, पाणी जो आहे सप्लाय होत आहे, तो पाणी या ठिकाणी बंद करण्याचा इशारा जो आहे सरकारला या उपोष उपोषणाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, संघर्ष रायगड चौक, खळापूर.
धरणग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे, धरणग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.